मित्र हो नमस्कार. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड सरन्यायाधीश झाले तेव्हा महाराष्ट्राचे पुत्र म्हणून त्यांचे जोरदार स्वागत झाले, सत्कार सोहळे झाले. महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून महाराष्ट्राला अभिमान असणार, त्यात काही वावगही नाही. त्यानंतर आता महाराष्ट्राचे आणखी एक सुपुत्र भूषण गवई हे सरन्यायाधीश झाले आहेत आपल्या भारताचे. पण त्यानंतर जेव्हा ते महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांच्या स्वागताचा साधा साधा राजशिष्टाचार सुद्धा पाळला गेला नाही. अहो, त्यांना पुष्पगुच्छ देण्यासाठी प्रोटोकॉल प्रमाणे सुद्धा कोणी हजर नव्हतं. बघा, आपल्याला शिष्टाचाराचं काही कौतुक नाही, पण न्यायपालिकेच्या सन्मानाचा हा मुद्दा आहे असं न्यायमूर्ती गवई यांनी म्हटलं. आपली नाराजी त्यांनी व्यक्त सुद्धा केली. न्यायमूर्तींची नाराजी दिसल्यावर प्रशासनानं बरीच धावपळ केली, पण काय हो, तोपर्यंत वेळ निघून गेला होता. जे दिसायचं ते दिसलं, जे उघडं पडायचं ते पडलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मार्ग दाखवला त्याच मार्गावरून अनेक खाचखळग्यातून मार्ग काढीत न्यायमूर्ती गवई देशाच्या सरन्यायाधीश पदापर्यंत पोहोचले. कोणाचे मेहरबानी किंवा शिफारसीने ते या पदावर बसलेले नाहीत. अमरावतीतल्या एका सरकारी शाळेत शिकणारा हा तरुण आपल्या गुणवत्तेच्या आधारावर सरन्यायाधीश होतो आणि महाराष्ट्रातील मातीला एक तेज निर्माण करून देतो, हे अभिमानास्पद आहे. बघा, न्यायमूर्ती गवई आधीच म्हणालेले आहेत, मी फक्त संविधान मानतो, संविधानाच्या वर कुणीही नाही, संसद वगैरे नंतर. आणि बघा, त्यांचं दुसरं विधान किती महत्त्वाचं आहे, मी निवृत्तीनंतर कोणतंही पद स्वीकारणार नाही, पुन्हा आपल्या गावी जाईन आणि देशाच्या गरिबांच्या सेवेत जीवन व्यतीत करीन. हे विधान खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. अहो बघा काय चाललंय अलीकडच्या काळात, आणि निवृत्तीनंतर कसलंही पद नको म्हणणारे हे सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती भूषण गवई. गवई हे एक स्वतंत्र बाण्याचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची बांधिलकी भारतीय संविधानाशी आहे हे त्यांनी स्पष्ट केल्यामुळं कोणाला राग आला आहे का, असा सवाल सामनाच्या अग्रलेखातून केला आहे. महाराष्ट्रातील राजकीय बेईमानीचा खटला सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्यासमोर सुरू होता, पण तरीही महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून त्यांचा सत्कार झाला. मग सरन्यायाधीश भूषण गवई हे महाराष्ट्राचे सुपुत्र नाहीत का? चंद्रचूड आणि गवई यांच्यामध्ये भेद करणं हे सर्वस्वी चुकीचं आहे. हे फडणवीस नीतीला शोभणारं असलं तरी महाराष्ट्राच्या परंपरेला कलंकित करणारं आहे, असं सुद्धा सामनानं म्हटलंय. महाराष्ट्रात सध्या पक्षांतर करून भाजप मिंधे गटात गेलेल्या उंदीर, घुशी, मांजरं, बोके यांना सुद्धा प्रोटोकॉल प्राप्त झाला.
त्यांच्या मागे पुढे सरकारी सुरक्षेच्या गाड्या आहेत. सरकारला बाहेरून अप्रत्यक्ष मदत करणाऱ्यांनाही या प्रोटोकॉलची मेहरबानी आहे. अयोध्येपेक्षा जास्त सुरक्षा दल याच प्रोटोकॉल कार्यात गुंतलेला आहे. उंदीर, मांजर, बोक्याबरोबर त्यांच्या पिल्लांना सुद्धा प्रोटोकॉल सुरक्षा व्यवस्था ज्या महाराष्ट्रात आहे तिथं महाराष्ट्राचे सुपुत्र असलेल्या देशाच्या सरन्यायाधीशांना कोणताही प्रोटोकॉल नाही. आणि ही खंत स्वतः सरन्यायाधीशांना जाहीरपणे व्यक्त करावी लागते, हे अत्यंत गंभीर आहे. न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यासारखा सामान्य घरातला एक मराठी तरुण देशाच्या सरन्यायाधीशपदी विराम विराजमान झाला, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा विजय आहे. रेड्यांचे बळी देऊन ते अशा पदावर पोहोचलेले नाहीत. महाराष्ट्र ही कर्तृत्वाची खाण आहे, कारण कर्तृत्वाचा गौरव करण्याची परंपरा कालपर्यंत महाराष्ट्रानं जपली. विद्यमान राजवटीमध्ये ती परंपरा खंडित झाली. न्यायमूर्ती भूषण गवई, आम्हाला माफ करा. महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेले अठरा पगड समाजातले हुतात्मे आपली माफी मागत आहेत, असं या लेखाच्या शेवटी म्हटलंय. आणि बघा, खरं आहे ते. असा भेदभाव कुणाला तरी मान्य असेल का हो? नक्कीच नाही. तुम्हाला तरी असेल का मित्रांनो? चंद्रचूड आणि गवई दोघांसाठी वेगळा न्याय, दोघांसाठी वेगळे वागणूक. या एकूण सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि नेहमीप्रमाणे आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.